आज आज कर्जत तालुक्यामध्ये आषाढी वारी निमित्त श्री संत निळोबाराय पालखी आणि श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी हे दिनांक सव्वीस जूनपासून तालुक्यामध्ये मुक्कामाला आगमन होणार आहे. दोन्ही दिंड्यासोबत इतर लहान दिंड्यांची पण आगमन मोठ्या प्रमाणावर कर्जत तालुक्यामध्ये होतो. मागच्या वर्षी सर्व प्रशासन, लोकप्रतिनिधी, एन जी ओ, सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने नियोजन केली होती. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा आला नव्हता. तसंच यावर्षीसुद्धा आम्ही सर्व प्रशासन, प्रशासनातील सर्व अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करून दिलेली आहे आणि तालुका आरोग्य अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्या माध्यमातून आता ऑलरेडी त्याची पूर्वतयारीची नियोजन सुरू झाली. आज आम्ही सर्व पदाधिकारी, पालखीमधील प्रमुख दिंडी सोहळ्यातील लोकांना आणि सर्व समाजातील ज्या लोक दिंडी सोहळ्यासाठी मदत करतात, सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही यावर्षीसुद्धा चांगल्या पद्धतीने आषाढी वारीसाठी येणारे जे भाविक आहेत, पालखी आहेत, पालखीसोबत असणारे सर्व भक्तगणांचं आम्ही चांगल्या पद्धतीने कर्जत तालुक्यामध्ये त्यांचे स्वागत करू आणि सर्वांचे चांगल्या पद्धतीने कोणतेही गैर गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने आम्ही त्यांची नियोजनाची व्यवस्था आम्ही सुरू केलेली आहे.